नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वातावरण तापण्यास सुरुवात झाली. राजकीय पक्षाकडून कोणत्या विधानसभा मतदारसंघात कोण उमेदवार द्यायचा या संबंधित चाचपणी सुरू आहे. या दरम्यान राजकीय पक्षातील अंतर्गत वाद उफाळून येताना दिसत आहे. या दरम्यान बीड जिल्ह्यातील आष्टीचे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी भाजपाला घरचा आहेर दिला. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमधील भाजप अजित पवार गटा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनेचा Eknath Shinde गट यांच्यामध्ये जागा वाटप होणार आहे. या दरम्यान अजित पवार गटाच्या आमदाराचे मतदारसंघात काम कमी होत आहे, त्यामुळे मी महायुतीचा दावेदार आहे. जर तिकीट मिळाले नाही तर कार्यकर्त्यांसह बैठकी घेऊन निर्णय घेऊ, असं विधान भीमराव धोंडे यांनी केलं आहे. भाजपाचे नेते धोंडे हे बीडच्या आष्टी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार असून त्यांच्या या घोषणेमुळे बीड जिल्ह्यातील राजकीय वर्तुळाला उधाण आलं आहे. आणि धोंडे यांच्या या विधानामुळे विधानसभा निवडणुकीत आष्टी मतदारसंघात उमेदवारीबद्दल चुरस निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे येथे महायुतीकडून कोणाला संधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. या चर्चादरम्यान भाजपाचे माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या मतदारसंघात दौरा करण्यास सुरुवात झाली. या माध्यमातून त्यांनी मतदारसंघात भाजपाकडून उमेदवारीसाठी दावा देखील ठोकला आहे. तर मित्रांनो, आता भाजपाकडून त्यांना उमेदवारी न मिळाल्यास ते काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.